तर मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा आपल्या गांडूळ खताच्या प्रकल्पाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर जो आपला पहिला व्हिडिओ अपलोड केला त्यात तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आणि आता त्याच प्रतिसादावरती आधारित आपण हा दुसरा व्हिडिओ तयार करत आहोत. आ, तुमच्या प्रतिसादात असं काही कमेंट्समध्ये मी वाचलं की जो आपला प्रकल्प तयार केलेला आहे, गांडूळ खताचे बेड तयार केलेले आहेत, ते बेड पूर्ण पहिल्यापासून तयार करताना दाखवा. त्यासाठी आपण एक एक्स्ट्रा बेड तयार करतोय. आपला पाच बेडचा प्रकल्प होता, तर आपण हा सहावा बेड एक्स्ट्रा तयार करतोय खास तुमच्या तुमच्यासाठी. तर आपण पहिल्यांदा हा साडेपाच सहा फुटाचा वाफा तयार करतोय आणि त्याचा जो वरंबा आहे त्याला जास्त माती लावतोय, त्या की त्याने आपल्याला एक बॅरियर तयार होईल. Then आणि त्याच्यानंतर आपण प्लॅस्टिकचा कागद दोनशे मायक्रॉनचा जो कागद आपण विकत घेतलेला आहे तो आपण त्याच्यावरती टाकणार आहोत. तर आपला हा बेड तयार झालेला आहे. आता याच्यात आपण ह्या वरंब्याची उंची ही जवळजवळ एक दीड फूट ठेवलेली आहे आणि आता आपण याच्यावरती आपला कागद अंतरणार आहोत. आपण आता कागद पांगवलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपण आपला आपली खराब झालेली वैरण आहे ती टाकतोय. मित्रांनो, आता कागद पांगवलेला आहे आणि त्याच्यावरती आपला पाला पाचोळा म्हणून खराब झालेली वैरण आपण टाकतोय आणि त्याच्यावरती आता आपण शेणखत आहे ते टाकणार आहोत. ते खाली करू ना.
बस बस बस, दुसरीकडे खाली करू. मित्रांनो, आता आपण आपल्या ट्रॅक्टरमधून शेणखत आणलेलं आहे. शेणखत खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता, प्युअर असं भुसभुशीत शेणखत आहे. त्याच्यामुळं आपल्या गांडुळांना याचा खूप फायदा होणार आहे. यांची याच्यात चांगल्या प्रकारची प्रोडक्शन वाढणार आहेत. तर मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, आता आपण अर्धवर्तुळाकार ह्या आकारात शेणखत पसरवलेलं आहे, सगळीकडे असं सपाट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यावरती ड्रीपच्या नळ्या, स्प्रिंकलरच्या नळ्या अंतरवत आहोत. आता स्प्रिंकलर आपण आपल्या इरिगेशनसाठी, म्हणजे थोडक्यात आपल्या ज्या गांडूळ खताच्या प्रकल्पाला पाणी द्यायचे ते आपण स्प्रिंकलरने देणार आहोत. कुठेही हाताचा वापर करणार नाही, थोडंफार टेक आपल्याला ॲडव्हान्स व्हायलाच पाहिजे. त्याच्यात तुम्ही पाहू शकता, हे शेणखतात आपण पूर्णतः कुठेही प्लॅस्टिकचा कागद वगैरे ठेवलेला नाही आहे. म्हणजे शेणखतात जर कुठं प्लॅस्टिकचा कागद वगैरे आढळला तर तो आपण काढून टाकलेला आहे. दगडी मुख्यतः काढलेली आहे. आणि आपल्या याच्यावरती थोडा वेळ पाणी अंत पाणीचा वापर केल्यानंतर याचं टेम्परेचर नॉर्मल करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण याच्यात गांडुळं सोडणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता बेड तयार केलेले आहेत. तुम्ही जेव्हा जसं सांगितलं होतं की पहिल्यापासून जी प्रोसिजर आहे ती दाखवा, तसे आपण बेड तयार केलेलं आहे. आपण स्प्रिंकलर लावलेलं आहे आणि स्प्रिंकलरने थोडा वेळ पाणी चालू ठेवले ठेवलेलं आहे. स्प्रिंकलरने बेड ओले केलेले आहे. याचा फायदा असा की जरी आपल्या गांडूळ ख शेणखताच्या बेडमध्ये जास्त उष्णता असेल तरी ते उष्णता निघून जाईल. गांडूळ खतांना एका प्रॉपर क्लायमेटमध्ये गांडूळ खा गांडुळांना एका प्रॉपर क्लायमेटमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. त्यांना जास्त तापमानामध्ये पण नाही ठेवायचं, कमी तापमानामध्ये पण नाही ठेवायचं, क जास्त ओलाव्यामध्ये पण नाही ठेवायचं, कमी ओलाव्यामध्ये पण नाही ठेवायचं. त्याच्यासाठी आपण एक पाच दहा मिनिट गांडूळ सोडायच्या आधी पाच दहा मिनिट आपण त्याच्यावरती पाणी चालू केलं होतं, त्याच्यानंतर आपण त्याच्यात गांडूळ सोडणार आहोत. हे जे कल्चर होतं हे तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये छोटे गांडूळ पण आहे, एक मीडियम साईजचे गांडूळ पण आहे, मोठे गांडूळ पण आहे. हे छोटं थोडंसं कल्चर बाजूला ठेवलं होतं मी तुम्हाला दाखवण्यासाठी. आता हे आपण जेव्हा आपल्या बेडमध्ये टाकणार आहोत त्याच्यावरती दुसरी एक उपाययोजना अशी करायची आहे. याच्यानंतर हळदीचं पाणी आपण त्याच्यावरती वा छिडकवणार आहोत, त्याच्यावरती मारणार आहोत. तर ते कशासाठी, तर आता समजा एक कोणत्याही गांडुळाला कुठेही इजा झालेली असेल तर ती ज जखम भरून काढण्यासाठी आपण त्याचा वापर करू शकतो, हळदीचा वापर करू शकतो. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण थोडा वेळ <clears throat> पाणी सोडणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्हाला याच्या आधी आपण खत पांगवलेलं दाखवलं, खताचं पसर सपाटीकरण करताना दाखवलं. त्यानंतर तुम्ही पाहिलं की कशाप्रमाणे आपण स्प्रिंकल इन्स्टॉल केले. आणि आता आपण तुम्ही पाहतायत ह्या बेडवरती एका सूर्यापासून म्हणजे उन्हापासून आणि पक्षी वगैरे बाकीच्या कीटकांपासून आपल्या बेडचं संरक्षण व्हावं यासाठी आपण पालापाचोळा टाकलेला आहे. पालापाचोळा टाकण्याचं दुसरं एक कारण असं की यानं आपल्या बेडची उष्णता मेंटेन राहणार आहे, तापमान मेंटेन राहणार आहे, टेम्परेचर मेंटेन राहणार आहे आणि त्यानं आपल्या या बेडमध्ये ओलावा कायम राहणार आहे की जे आपल्या गांडुळांच्या प्रोडक्शनसाठी, रिप्रोडक्शनसाठी, प्रजननासाठी, त्यांच्या कार्यक्षमतेसाठी खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तर तुमच्या या कमेंटच्या विनंतीनुसार आपण पहिल्यापासून जी सगळी क्रिया करत होतो, जी पहिल्यापासून आपण बेड तयार करण्यापासून, त्याची उंची एका विशिष्ट पातळीवर राखण्यापासून, आपल्या कागद अंथरण्यापासून, त्याच्यावरती खत अंथरण्यापासून, तर त्याच्यावरती पालापाचोळ्याचं व्यवस्थापन करण्यापासून आणि त्यानंतर पाण्याचं नियोजन व त्याच्या प्रोटेक्शनासाठी सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल हे व्यवस्थित सांग समजून सांगितलेलं आहे, व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर याच्या पुढचे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास राहणार आहेत. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक एक्सपेरिमेंट आणणार आहोत आपल्या शेतकऱ्यांसाठी, एक एक्सपेरिमेंटल व्हिडिओ जो जो की माझ्यासाठी पण एक एक्सपेरिमेंट राहणार आहे, तो तुमच्यासाठी पण एक वेगळा अनुभव राहणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये काय असेल ही तुम्हाला उत्सुकता लागलेलीच असेल, तर तो व्हिडिओ तुम्हाला लवकरच ये आपण या चॅनलवर टाकणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझ्यासोबत असेच कनेक्ट राहा. मला खूप खूप सबस्क्राईब करा, खूप खूप लाईक करा आणि मला असेच सहकार्य करा. धन्यवाद.